नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी चालले थोडी बाहेर, कुठे चालले ती सांगते, पण त्याआधी हा पोरगा बघा. बाहेर बाहेर नाही, घरात नाही. हा, चल बस तिथं कोपऱ्यात धर, कोपऱ्यात धर, गपचूप बस. हे बघ आपल्याला आपलं, हे बघ मी तुला सांगते, चल तिकडं, चल मागं चल, अरे मागं चल. हा हा बस खाली, खाली बस. हा बघ, आपलं घर लवकर लवकर व्हायला पाहिजे ना, पाहिजे ना, पाहिजे का नाही? पाहिजे ना, हा पाहिजे ना. हा मग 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 घरामध्ये लाईटी आणायची आपल्याला, नळं आणायची, काय काय सामान आणायचं आहे ना, आणायचं आहे ना. मग आपल्या घराला सगळं लावायचं आहे ना, लावायचं आहे ना, लावायचं का नाही? लावायचं आहे ना. मग मी सामान आणायला जाते, मग मी तुला जेवण बनवून चालते ना, आहे ना. हां सुमित पण आहे, मग सुमित तुला बघल. ओके, जा तुझ्या जागी जाऊन बस, जा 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 जा. मग मी तुला खावा घेऊन येते. ओके, खावा आणू ना, मलाई मलाई आणू, आणू ना, खाशील ना? हां मग चला चला तिकडे बसा, चला बस इथं बस. हा मग गुड्डू आहे माझ्या, माझ्या बाबुली गुड्डू आहे. हा ललायचे नाही, गावाला नाही चालले रडायला. चल जा तिकडे बस. हे बघा टायगरला मी जेवण पण बनवून चालले. टायगरला कलेजी ठेवले उकळायला, त्यामध्ये हळद टाकायची राहिली बाबलीला. सुमित, ही शिजून झाली ना की याला हे कर, त्याला दे, चांगली उकळू दे बरं का.
तुला मम्मी जेवण पण बनवून चालले.
हा तर मित्रांनो, मी चाललेली आहे आता CSTला, लोहार चाळीमध्ये, अजून नळ बाजारामध्ये, असे बरेच तिकडे सगळे आहेत, तुम्हालाही माहिती असेल, शॉपिंगसारखे आणि होलसेल रेटमध्ये मिळतात सामान. तर आता मला जास्ती करून लाईटीच्या आपल्या स्पॉट लाईटी वगैरे ज्या काही लॅम्प वगैरे लागणार आहेत त्या आणायच्यात. वायरिंगचं तर झालेलं आहे, ते नळं आणायची आहेत. मग आता म्हटलं चालले तर जे जे मिळेल ते घेईल. तर त्यासाठी मी, समीर आणि सुजल आणि समीरचा कोण मित्र येतोय, तर असं चाललो आहे आम्ही, ट्रेननी जाणार आहे. तर ह्या पोराला लगेच समजलं है ना. ए ए ए ए ए पोंगा पोंगा इकडं, पोंगा इकडं, हो चल चल जागेवर चल, तिथंच बसणार. हां छान वाटतोय, चला चला. तर मित्रांनो आता जाते मी, टायगरला तर काही जेवणाची व्यवस्था करून चालले, तर मग आता गेल्यावरतीच बघूया. चला पुढे जाऊन आपला प्रवास आता काय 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 मी करणार आहे प्रवासामध्ये, काय खरेदी करणार आहे ते तुम्हाला दाखवते. ओके, तर ए हा बघा, हा बघा, हा बघा, ऐकत नाही. चल जागेवर, तुम्ही त्याला बांधून ठेव, जा तिकडे बस, चल बस जा. मित्रांनो आता मी आलेली आहे CST स्टेशनला. आता इथून आम्ही जाणार आहोत लोहार चाळीमध्ये. चला आता स्टेशनपासून बाहेर पडतो आम्ही.
तुला माहिती आहे का नक्की कुठं आहे?
हो माहिती आहे ना, काय सगळे ट्रेन लागलेले आहेत आणि आम्ही तिघंच आलेलो आहोत, सुजल, मी आणि समीर, बस तिघंच.
बघ उतरली बघ पहिले.
चला आता इथून 10 मिनिटांच्या अंतरावरच आहे, जास्त लांब नाही जायचं आपल्याला. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत मनीष मार्केट इथे.
पण आज मनीष मार्केट बंद आहे वाटतं. रविवारचं, रविवार का संडे का बंद राहत आहे? अच्छा, संडेचं बंद असतं. तर आता इथून पुढं आम्हाला जायचं आहे. बराच असा मोठा मार्केट आहे आतमध्ये. आता इथून बघतो. आम्हाला जायचं होतं खरं म्हणजे लोहार चाळीमध्ये. loharchawl भैया यहाँ से कहाँ है? ओ बाजू में है क्या? अच्छा, त्या ब्रिजच्या खालून जायचं आहे. पण आलोय तर म्हटलं चला इकडे पण थोडंसं काही शॉपिंग वगैरे करायची आहे, म्हणून इकडे घुसलो आहे आम्ही असं. तर त्यानंतर जाणार तिकडे. तर चला आता हे लोक खात बसलेले आहेत थोडंसं फास्ट फूड, त्यांना भूक लागले म्हणून. तर मी पण आता थोडंसं बघते इकडे काय सगळ्या छोट्या गाड्या वगैरे आहेत. तर टायगरसाठी गाडी घेऊ काय, पण नको, टायगर 2 मिनिटात सोडून मोकळा होईल. मित्रांनो, आम्ही आता लोहार चाळीमध्ये आलो आहे आणि आता ते से लाईट एक दुकान दिसलं आहे. बरीच अशी दुकानं आहेत इथे, हे बघा. आणि काही काही दुकानात संडे असल्यामुळे बंद आहेत. तर इथे पण झुंबर आहेत. तर आता आम्हाला काय काय घ्यायचे, आम्हाला लाईटसुद्धा घ्यायचे आहेत, झुंबर पण घ्यायचे आहेत. तर आता बघतो, डिसाईड करतो कोणत्या दुकानात जायचं आहे ते, त्यानंतरच हे करतो. पहिले चॉईस चालले आमची कुठल्या दुकानात जाऊया, कारण अर्धी दुकानं तर बंद आहेत. तर बघूया चला आता. इकडे पण हे काय आहे काय माहिती, हे लाईट आहे पाणीसारखे आहे, कसं आग आग चालल्यासारखी आहे. बघा इथे छोटं पण शोपीस के ना ये है ना.
3500 रुपया ब्लॉक है यार. स्टेट बैंक हो यार, गलत पिन लागे थे, डाल दिए दो तीन चक्कर, सब गड़बड़ा ही गया.
आतमध्ये झुंबर पण आहेत, तर बघूया आता कुठे झुंबर आणि लाईट घ्यायचे आम्हाला. तर मित्रांनो, मी आता या फायनली एका दुकानात आले. नाव काय बघितलं नाही. नाम क्या है दुकान का आपके? से लाईट, से लाईट, हां से लाईट या दुकानात आले आणि इथे बरेच असे चांगले झुंबर असे सगळे लटकवलेले आहेत, छान छान असे डिझाईनमध्ये. तर मी आता इथे चॉईस करते. तर हे बघा, लाईटी पण घ्यायच्यात, तर आम्हाला अशामध्ये घ्यायच्यात. हे बघा सर्कलमध्ये, सुजल ती दाखव लाईट हातातली, सर्कलमध्ये ही लाईट घ्यायची मला. आणि लॅम्पसुद्धा आहे, तर लॅम्प पण आता इथंच घेणार आहे. बघूया, म्हणजे आपल्यावरती जे लागणार आहेत ना टॅरेसवरती जे लॅम्प ते पण. तर एकाच दुकानात आता बघतो जी पसंत काय काय आम्हाला जे 2-3 आम्हाला क्वालिटीचं घ्यायचं आहे सगळं, म्हणजे सिलिंगच्या लाईटी, स्पॉट लाईट, झुंबर, वरती टॅरेसवरती सुद्धा लॅम्प घ्यायचे आहेत. तर टॅरेसवरची लॅम्पसुद्धा इथं आहेत, हे बघा. तर सगळं एकाच दुकानामध्ये आम्हाला मिळून जाईल, त्यामुळे एकच दुकान चांगलं निवडलं आणि इथे आलो आहे. तर बघूया आता. तर मित्रांनो आता हे बघा, हे आपल्यावरती त्या टॅरेसवरची जी लाईट घ्यायची ना, तर ती ही सोलरची आहे. तिला काय चार्ज करतायत का? रिमोट पे चलती है. तुम्ही काय माझा पिछा सोडू नका.
चार्जिंग उतरले का काय? इसको धूप में कितना घंटा ये करना पड़ेगा, चार्ज होना
ये तो कंटिन्यू धूप में रहता ही है ना.
हाँ, धूप में ही रहेगा वही तो. और बारिश में?
ऑटोमेटिक जैसे धूप रहा
अगर बारिश में सूरज आया ही नहीं
तो नॉर्मल चार्ज रहता ही है ना.
अच्छा. आणि तसंही पावसामध्ये थोडीच आपल्याला लावणार आहेत, है ना? तो ऑटोमॅटिक चालू हो जाता है ये.
पण ते
हाँ.
जैसे वो अंधेरा हुआ ऑटोमेटिक चालू हो जाता है.
अच्छा, तर इथं बघा 101 असे मस्तपैकी
2 मिनट इसको मैं धूप में रख देता हूँ,
म्हणजे रात्री आपण बंद नाही केलं तरी ऑटोमॅटिक बंद होऊन जातं.
झुंबर आहेत बरं का.
ऑटोमेटिक बंद हो जाता
आणि
8 घंटा ही चलता है ना हे?
है. 8.5 घंटा.
हे मशाल छान आहे ना,
7, 7:30ला चालू होईल, रात्री बंद होऊन जाईल.
ही मशाल बघ, किंमत लिहिले का नंबर लिहिलाय काय माहिती. हे बघ, हे ना घरातला लॅम्प म्हणतो ना, तिथं लावायचं बोलतो आपल्या इथं पायरीच्या इथं. आणि छोटे छोटे झुंबर आहेत. आता आमचं यामध्ये आम्हाला घ्यायचे ते एकूण 2 झुंबर आणि एक एक्स्ट्रा अजून एक घ्यायचा प्लॅन चालला आहे कुठल्या रूमसाठी, ते तुम्हाला दाखवेल घेतल्याच्या नंतर. तर छान असे आहेत, बघूया आता कोणतं घ्यायचं ते घेतल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी. अजून वरती पण आहेत, ते दादा बोलले तर वरती पण आपल्याला जायचंय झुंबरची डिझाईन बघायला. तो भैया ऊपर बडा है,
हाँ, बड़े बड़े हैं ना.
चालू है क्या? चलो आप,
हाँ चलो.
चला बघ.
चलो आप चलो. ए, माझी बॅग घे, बॅग माझी सुजल बॅग दे इकडे. समीर आण रे.
सुमीतच्या घरातून घ्यायचं.
अरे वा, इथे तर खूपच छान असे आहेत. वा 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 वा, किती बटणं आहेत, किती बटणं आहेत. हे झुंबर आहे का इकडं? काय लाईट नाही ना? नाही ना, बसलेला आहे. वाव, इथं तर एकदम मोठे मोठे आहेत हा. हे बघा, है ना, वरती पण आहेत सिलिंगला, हे बघा लावलेत. अरे बापरे, 101 डिझाईन. हा बघ, हा मोठ्या मोठ्या बंगल्यांमध्ये असतो नाही का समीर? हे बघ, याच्यामध्ये ते हे दिवे लावतात नाही का असे. हे असे झुंबर फक्त मी आतापर्यंत टीव्हीमध्ये बघितलेले, खरंच सांगते. असं रियालिटीमध्ये आज पहिल्यांदा बघितले, कारण काय तशी वेळच आली नव्हती ना कधी.
इकडे बघ किती मोठा आहे.
बाबा हे बघ, अरे बापरे, थांब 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 थांब.
हे पारशी त्यांचे झुंबर.
हा बघा किती मोठा जम्बो. ओ बाबा, हे बघा,
बाबा.
किती माळ्याचा आहे तो झुंबर काय माहिती.
बाबा.
तिकडे पण बनवतात वाटतं इथेच आहे ना, यहाँ पे बना. आणि हे तर जाऊ दे, तो बघ तिकडे समीर. हा तर काय नाही, तो फर्स्ट वाला बघ तिकडे.
हा.
अजून लावले नाही, तो बनवतोय. ये सब अभी आपके ऑर्डर पे चल रहा है क्या?
हाँ.
ये कहाँ पे जाएगा माल सब?
ये सब बाहर बाहर जाता है, मंदिर है, मस्जिद है, बाहर बाहर.
अच्छा, मंदिर मस्जिद में ज़्यादा जाता है, बराबर. बहुत बड़ा बड़ा है. आप कहाँ, आपका खुद का मैन्युफैक्चर है इधर?
हाँ.
ठीक आहे. स्वतःच त्यांचं इथं हे आहे, मॅन्युफॅक्चरिंग स्वतः करतात. आणि ही बघा मित्रांनो, हे बघा झुंबरची डिझाईन बघा ना कशी आहे, एकदम राऊंड राऊंड राऊंडमध्ये. आणि हे तर एकदम मस्त, एकदम असं वाटतं बर्फाचे तुकडेच लावले जसे काय.
ते सुमीच्या रूम मध्ये लावला.
हा, हे बघा, जणू काही बर्फाचे तुकडेच लावलेत. ये कितने का है भैया?
ये 16,500 का है.
16,500. ये क्या है इसके अंदर? सब स्टोन है, क्रिस्टल है.
ये क्रिस्टल है.
मस्त.
ये देखो, अभी न्यू
हाँ, हे भी
हे
पैटर्न है,
ये न्यू पॅटर्न है.
बघ हे.
क्या है, बॉल जैसा है सब.
गिलास का बोल है.
हे बघा किती छान वाटतंय. आणि हे बघा, हे असंच सोडलेले आहेत जसे काय हवा आली. हे आपल्या इथे चालणार नाही.
आवाज येतोय तोंडावरती.
सुंदर, मस्त. सगळे एकदम म्हणजे असे याच्यामध्ये बंगलो सिस्टमला कसे यूज करतात ना त्याच्यामध्ये. हे पण छान वाटतंय बघा. पण हे सगळे महाग आहेत आणि पण क्वालिटी पण तशीच आहे ना त्यांची, क्वालिटी पण छान आहे. आणि माझ्या इथे पहिले होता ना तो हा होता, याच्यामध्ये होता थोडासा डिझाईन वेगळी होती पण असंच होतं. पण मी आता ते ठरवलं आहे त्यामध्ये मी घेणार नाही. त्याच्यानंतर ना ते तारा थोडा गंजून गंजून गेला आणि टपकन डोक्यात पडलेलं माझ्या, म्हणून म्हटलं आता अजिबात घेणार नाही. तर हे बघा मित्रांनो, छान आहे असं स्वतःच बनवतात, त्यामुळे होलसेलमध्ये त्यांना परवडतं.
सरकतोय.
तर चला आता खाली जाऊया. आणि आता काय घ्यायचं घ्यायचं आहे तर मला बरेच असं सामान एक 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 चाललंय आमचं. कॉल करतोय आम्ही वायरमॅनला सुद्धा, वायरमॅनला विचारतोय काय काय राहिलंय, कारण लाईटी सगळ्या बऱ्याच आहे आपल्या एवढ्या रूमच्या लाईटी घ्यायच्यात म्हटल्यावरती हे काही पटकन होणारं काम नाही आहे.
चालू झाला.
तर आता घेतो जे काही काही घ्यायचं आहे ते, आणि घेतल्यानंतर मग तुम्हाला दाखवेलच मी काय काय घेणार आहे ते.
लाइट अच्छा है, 15 वाट का है, जो पैनल पे है ना वही वाट है.
तर चला आता पहिले आपली शॉपिंग करून घेऊया. आमच्या इथं टोटली 2.5 तास गेलेले आहेत सगळ्या वस्तू खरेदी करता करता, लाईटीच्या घ्यायच्या काय काय काय. तर ते आता डिलिव्हरी उद्या आमची करणार आहेत. ते बोलले डिलिव्हरी आम्ही तुम्हाला उद्या देतो लाईटीच्या, भरपूर असं सामान घेतलं त्यामुळे. तर इथं बघा, इथं त्यांनी आम्हाला आता म्हणजे झुंबर आहेत ना दोन, तर त्यामधलं बघा हा एक झुंबर घेतलेला आहे.
हा आता बंद केला आहे तो आणि एक तिकडे लावलेला. तर आम्ही तोच डिस्प्लेचा पीसच काढून घेतला आहे डायरेक्ट, म्हटलं नको म्हणून. पुन्हा झुंबरवाले आल्यावर इन्स्टॉलेशनला मग जास्त चार्जेस वगैरे जातात. तर ते म्हणाले ठीक आहे, ते हेच घेऊन जावा तुम्ही. तर हे भाऊ आपले घेऊन येणार आहेत उद्या आपलं सामान. ते म्हणाले मी घाटकोपर स्टेशनपर्यंत तुमचं सामान घेऊन येतो, मग तिथून तुम्ही पुढे घेऊन जा. तर म्हटलं ठीक आहे चला, बरं झालं, कारण आम्हाला एवढं गेलं नसतं सामान. तर मित्रांनो आता हे दुकानामध्ये हे बघा, लोहार चाळीमध्ये तुम्ही आलात ना तर राईट हँडलाच आहे ना, एकदम जवळच आहे. 1 ते 1.5 मिनिटाच्या अंतरावरच हे दुकान आहे. दुकानाचं से लाईट बघा दुकान आहे आणि पूर्ण चमकलेलं दुकान तुम्हाला दिसेल. तुम्ही जर आलात ना इकडे तर बाहेरून पूर्ण रोषणाईच लागलेली आहे दुकानाला. मी तुम्हाला बाहेरून दुकानसुद्धा दाखवते. तुम्ही आलात तर नक्की व्हिजिट द्या या दुकानाला आणि एकदम रिजनेबल प्राईजमध्ये. मी बाहेरसुद्धा जाऊन एक दोन दुकानामध्ये चौकशीसुद्धा केली, तिथल्या रेटमध्ये आणि या रेटमध्ये बराच असा जमीन आसमानाचा फरक आहे. असं आहे. आता लाईटी लावल्या तर आता थोडीशी उजेड असा भरपूर असा झालेला आहे. तुम्ही वरती पण बघितलात, वरती पण त्यांचं भरपूर मोठं असं मॅन्युफॅक्चरिंगचं कामसुद्धा चालू आहे. स्वतःच बनवतात, स्वतःच निर्माते आहेत ते.
दो अलग अलग साइड बैठे हो ना,
असे तर चला आता झालं आहे माझं सगळं खरेदी करून. आणि सर आपका नाम क्या? अहमद. हां, तर त्यांनीसुद्धा आम्हाला चांगलं असं कोऑपरेट केलं आणि बार्गेनिंगसुद्धा होलसेल असूनसुद्धा त्यांनी माझ्या एक व्हिडिओसाठी म्हणून मला तो माझा मान राखला आणि मला चांगलं म्हणजे भाव कमी करूनसुद्धा त्यांनी चांगलं असं मला सपोर्ट केला आणि वस्तू माझ्या चांगल्या अशा मला चांगल्या भावामध्ये दिल्या, रिजनेबल प्राईजमध्ये दिल्या. तर चला मित्रांनो आता आम्ही निघतो, बराच असा उशीर झाला आहे, 6 वाजले संध्याकाळचे आणि माझी मिस्त्री लोकं सगळे वाट बघत असतील माझे, आता त्यांचं पेमेंटसुद्धा करायचं आहे असं. आणि ट्रेनने जायचं आहे, तर मला आता हे 2 झुंबर घेऊन जायचे आहेत, अजून पुढं नळंसुद्धा घ्यायची. तर आपण बघूया आता पुढं नळसुद्धा घ्यायचं आहे आम्हाला ना, प्लंबिंगचं सामान ते सुद्धा घेऊया. तर मित्रांनो तुम्ही कधी आलात आपल्या चॅनेलचं नाव सांगा, तर नक्की या दुकानाला व्हिजिट द्या. भाऊ आपले तुम्हाला पण नक्की असं सपोर्ट करतील प्राईसच्या बाबतीत. ठीक आहे, तर चला.
बाहर से एक है क्या?
हां,
या साइड में आ जाओ.
हे आपले हे लाईटी राहिलं ना सुजल.
नहीं, ये आपका नहीं है.
तर हे बघा से लाईट याच्यामध्ये या दुकानामध्ये तिथून आलात ना रेल्वे स्टेशनच्या तिथून सरळ चालत आलात ना तर इथेच हे दुकान आहे. हे बघा जास्त लांबसुद्धा नाही आहे. दुकानाचं नाव बघा आणि दुकानाची तुम्ही हे सुद्धा बघा, पूर्ण रोषणाईने भरलेलंच आहे, हे लाईटीने असं भरलेलं आहे. दुकान तुम्हाला पटकन असं ओळखता येईल, तर नक्की व्हिजिट द्या. हे बघा आता इथं मी आलेली आहे, इथं बरेच असे हे कितने काय एक कैची
कैंची 100 रुपये का.
100 का, और वो भाजी काटने का है, और ये
हाँ, वो सब भाजी 100.
ये चाकू, ये चाकू 200 वाला है और कैची खाली 100 का है. ठीक आहे. तर हे बघा, असे बरंच असं काय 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 आहे कटलरीचं सामान. तर मी इथं घेतलं आता. हे घेतलंय असं चहाची गाळणी घेतली, हे घेतलंय हँडवॉशचं, हा ब्लॅकवाला. तिथं रोडवरच आता चाललेली तर दिसलं, तर म्हटलं चला पटकन घेऊ दे, पुन्हा यायला मिळतंय नाही मिळत तर मी अजून घेते, शॉपिंग करते. मित्रांनो, आता आम्ही इथं खायला आलोय थोडंसं. तर शीख कबाब बोलतात त्याला ना, आणि खिरी, आणि इथं पण.
मी जसे खाऊन बघितले का?
तर हे बघा, आता आम्ही खाऊन घेतो. पाव वगैरे नाही मागवलेस? नाही. तर आता खाऊन घेते. वाजले 6:15 झालेत आता. तर एवढा वेळ झाला आम्हाला जेवायला, जेवलोच नाही. खाऊन घेते हे आता. या. मस्त एकदम भट्टीमध्ये भाजलेत, एक नंबर. या मित्रांनो खायला. आता फायनली ट्रेनमध्ये बसले, खूप लेट झाले, वाजलेत रात्रीचे 7:45 आणि आता फास्ट ट्रेन भेटलेली आहे. अजून ट्रेन चालू झाली नाही, आता घरी गेल्यावरच बघूया. टायगर पण वाट बघतोय माझी. आणि ट्रेनमध्ये एवढी गर्दी नाही, कारण आज रविवार आहे ना, तर त्यामुळे कसं झालंय लोकांना सुट्ट्या आहेत म्हणून ट्रेन आज खाली आहे. नाहीतर रोज ट्रेन मरणाच्या अशा गच्च भरलेली असते. बघा आज सगळी ट्रेन खाली आहे. चला आता घरी गेल्यावर भेटूया, टायगर काय करतोय ते बघूया. टायगरला मगाशी व्हिडिओ कॉल केलेला, बसलाय वाट बघत रस्त्यातच. चला. अरे माझ्या बाबली आला, कुठे गेला? अरे टँकेतून गेलाय. अरे माझी बाबली आली, अरे आली. अरे हो थांब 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 जरा, अरे थांब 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 थांब, जाऊ गावाला परत. हा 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 जाऊ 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 परत जाऊ. धर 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 धर, ये खाऊ आणलंय, खाऊ आणलंय. पप्पी दे मला पहिले, पप्पी दे पहिले, पप्पी दे. या. अरे माझी टायगर किती दिवसात टायगरला सोडून गेली ना. ए अरे जेवण दिला तू सुमित, जेवण दिला का नाही याला?
हे दिलंय ग राणीने दिलं.
दिलं ना, दिलं दिलं. अरे वा वा, चला मग घालात, चला चला घालात, चला. हा हा चल चल, खाऊ देते या, ये तुला खाऊ देते, चल चल चला.
बाबा, हे बघ काय काय आणलं बघ मी तुला, काय काय आणलं, काही काही आणलंय, काय काय आणलंय. बाप्पा, 8:30 वाजले मित्रांनो. येता येता अवतार तर बघा माझा खूप बेकार. ए धर टायगर, खाऊ खाऊ आणले बघ मी तुला. हा बघ खाऊ आणले, थांब थांब जरा. खाऊ खायचंय तुला? तुला खाऊ खायचंय? खायचंय? मी नाही देणार. देऊ देऊ देऊ, बरं बरं बरं, थांब. मग खाली बस, खाली बस, पहिले खाली बस. थांबा. टायगरला बघा मी खाऊ आणलंय बरं का मित्रांनो. हां, वाजलेत किती? 8:30 आणि अजून मला जेवण बनवायचं आहे. तर हे बघा टायगरसाठी काय आणलंय. आले माझ्या बाबलीला चिकन आणलंय, चिकनचे कबाब. हा है ना, है ना, खा इथून खा. तर मित्रांनो आत्ताशी घरी आले, 8:30 वाजले. समीरमुळे वेळ झाला. त्याला एका एअरपॉड घ्यायचे होते आणि एक तास त्यांनी माझा तिथं घालवला. मी तिथं बसले एका साईडला जाऊन पुढं येऊन आणि याची वाट बघते, म्हणलं आत्ता येईल नंतर. असं करता करता त्यांनी 7:30 वाजवले तिथं. त्याच्या पुढं 7:45ची ट्रेन मिळाली आणि आता येता येता घरी 8:30 वाजलेत. जरा त्याच्या पुढं घरातील पसारा बघा. पाण्याच्या बॉटल्स फक्त भरलेल्या आहेत वाटतं आणि भरलं आहे, बाकीचं सगळं काम तसंच पडलं आहे बघा. भांडी बिंडी घासायचीच आम्हाला अजून, सगळं काम पडलं. आणि हा एवढा आता सगळं आणलं आहे. तर काय काय आणलं ते आता काय खोलणार नाही आहे मी. ते सगळं जेव्हा आपलं घर शिफ्टिंग होईल, आल्या अर्धा दिवसावरतीच आता, तेव्हा मी तुम्हाला सगळं एक एक खोलून दाखवेलच. तर चला मित्रांनो, व्हिडिओ संपवायची वेळ आलेली आहे आता आणि आता माझं काम पण पडत पडले, मला काम करून घ्यायचं आहे. तर घरातील कामं आवरायचीत. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि हाईपसुद्धा करा. तर भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.